आपण पाहत आहात Satyadarshan News.
शरद पवार कधी मरताय याची वाट पाहत असाल तर? जितेंद्र आव्हाड. शेवटची निवडणूक सांगून मते मागतील, पण तुम्ही भावनिक होऊ नका, असं आवाहन करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांना टोला लगावला आहे. कोणी सांगेल शेवटची निवडणूक आहे, अमकंच आहे, तमकंच आहे, पण ती शेवटची निवडणूक कधी होणार ते मला माहिती नाही, पण सतत असं सांगितलं जातं, तुम्ही भावनिक होऊ नका, असं वक्तव्य अजित पवार यांनी केलं. अजित पवार यांनी केलेल्या या वक्तव्याचा उल्लेख करत शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी समाचार घेत अजित पवार यांच्यावर सडकून टीका केली. तुम्ही जर शरद पवार कधी मरताय याची वाट पाहत असाल तर तुमच्यासारखं कृतघ्न कुणी नाही. शरद पवार कधी मरताय, त्यांची ही शेवटची निवडणूक असेल का? शरद पवार तुम्हाला भावनिक करतील, अरे काय बोलताय, असा सवाल करत जितेंद्र आव्हाड यांनी नाव न घेता अजित पवार यांच्यावर हल्लाबोल चढवला.
अमकच आहे, तमकच आहे, आता खरीच शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही, परंतु सतत असं सांगितलं जातं. ते तुम्ही भावनिक होऊ नका, ही माझी खूप कळकळीची विनंती आहे. तुम्हाला ह्या कामाचं सातत्य टिकवायचं असेल आणि बारामतीचा नमस्कार तर मी
उमेदवार जाहीर करा वहिनी साहेबांना, फक्त वहिनी साहेबांना जाहीर करा यांच्या समोर, सगळ्या समोर दादा.
हा, तर त्याच्यामध्ये मला आपल्याला एवढंच सांगायचंय, ह्याला म्हणतात बारामती.
तुम्ही शरद पवार कधी मरतायत ह्याची जर वाट बघत असेल तर तुमच्यासारखा कृतघ्न कोणी नाही. कृतघ्न. शरद पवार कधी मरतायत, ही त्यांची शेवटची निवडणूक असेल का? ते तुम्हाला सांगतील ही माझी शेवटची निवडणूक आहे, भावनिक करतील. अरे काय बोलतोय? म्हणजे ज्या कुटुंबाने तुम्हाला सगळं दिलं, ज्या माऊलीने तुम्हाला जेवायला दिलं, ज्या माऊलीने तुम्हाला पोरासारखं वागवलं, तीच माऊली ना ती प्रतिभाताई, तिचं कुंकू कधी पुसलं जात आहे याची वाट बघताय का तुम्ही?
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.